वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ना वेफर बघायला मिळतील, जे आपण आपल्या पाहुण्यांना वगैरे देऊ शकतो. भावनगरी जरी घ्यायची असेल किंवा गाठिया घ्यायची असेल किंवा तुम्ही फरसाण जरी घेतलात ना, हे सगळे 200 रुपये किलोने तुम्हाला मिळतील. पोह्यांचा पण चिवडा तुम्हाला असं मिळेल. जर तुम्हाला पाव किलो पण तुम्ही घेऊ शकता किंवा किलोने पण तुम्ही घेऊ शकता. असे पातळ पोहा पण तुम्हाला मिळेल, जे आपण आपले पाहुणे घरी येतात ना गणपतीला, त्याच्यासाठी देण्यासाठी मस्त हा पोहा आहे. हा बघा, तुम्हाला ना जर मिठाई जरी हवी असेल ना गणपती बाप्पासाठी, तर हे बघा इथे तुम्हाला सगळ्या प्रकारची तुम्हाला मिठाई मिळेल. हे बघा, हलवा आहे, पेढे आहेत, कंदी पेढे आहेत, लाडू, बुंदी पण यांच्याकडे मिळते.
पेढे, कंदी पेढे,
हे बघा, हे बघा बुंदी बघा, ही बघा, हे स्वतः बनवतात. लाडू पण आहे त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे बघा, जे आपण आपल्या पाहुण्यांना वगैरे देऊ शकतो किंवा बाप्पाला नैवेद्य म्हणून पण दाखवू शकतो. 4 रुपयाला एक पीस मिळेल, 100 जर घेतले तर 400 रुपयाला मिळतील. हे बघा, तुम्हाला जर गणपती बाप्पाच्या बाजूला ठेवायसाठी असे बुंदीचे मोदक तसेच लाडू पण मिळतील तुम्हाला. हे बघा, ह्या टाईपमध्ये असे लाडू पण आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सर्व प्रकारचे लाडू तुम्हाला मिळतील. तुम्हाला कडकडे लाडू जरी हवे असतील ना, ज्या ते पण यांच्याकडे मिळतात. कचोरी पण तुम्हाला मिळेल, एकदम फ्रेश कचोरी आहे, हे स्वतः बनवतात.
गरमागरम
हे बघा, हे बघा, एकदम गरम गरम कचोरी आहे ही.
आणि गरम कचोरी जेव्हा पाहिजे गरम भेटणार.
खूप छान असते म्हणून आम्ही इथे येतो. आमच्या महिलांचं हळदी कुंकवाचं सामान पण आम्ही इथूनच घेतो. कचोरी खूप छान असते, गरम आणि खुसखुशीत असते.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता तुम्हाला तर माहिती आहे गणपती बाप्पाच्या आगमनाला आठवडाच राहिलेला आहे आणि सगळीकडे खरेदीही सुरू झालेली आहे. तर आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला, जिथे आज बघणार आहोत आपण की गणपती बाप्पासाठी लागणारे मोदक, लाडू, चिवडा कुठे स्वस्त दरात मिळतो तो. या दुकानात सगळ्या वस्तू एकदम स्वस्त दरात मिळतात. आम्ही सुद्धा स्वतः इथे त्यांच्याकडनं लाडू, चिवडा वगैरे घेतो, खूप चांगल्या क्वालिटीचा आणि स्वस्त दरात मिळतो. तर चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारचे पदार्थ यांच्याकडे आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. जर तुम्हाला या शॉपजवळ जर यायचं असेल ना, समोर बघू शकता हे दादर रेल्वे स्टेशन आहे. त्या वेस्ट साईडला जर तुम्ही आलात ना, तर इथे फ्रूट मार्केटच्या गल्लीतनं तुम्हाला सरळ चालत यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की इथे स्वातंत्र्यवीर सावरकर मंडई दादर आहे. त्याच्याबरोबर समोरच श्री स्वामी समर्थ अगरबत्ती सेंटरचं शॉप आहे. त्याच्या बाजूची जी गल्ली आहे ना, तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. या गल्लीतनं तुम्हाला सरळ जायचं आहे. इथेच तुम्हाला बघायला मिळेल बघा, महाराष्ट्र लाडू सेंटर म्हणून शॉप आहे. ह्यांच्याकडे सर्व प्रकारचे गणपतीसाठी लागणाऱ्या खाण्याचे जे पदार्थ आहेत ते सर्व एकदम होलसेल रेटने मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारची मिठाई, चिवडा, कचोरी, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे गणपतीच्या बाजूला ठेवण्यासाठी लाडू बघा, वेफर्स, सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतील. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे खाण्याचे पदार्थ आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुमचं नाव काय आहे
रमाशंकर तिवारी.
आणि तुमचा व्यवसाय किती वर्षापासून आहे?
ये जो हमारे जो बॉस का कारखाना है वो 40 साल पुराना है.
हाँ,
ये व्यवसाय जो है वो 7 साल से है. ये उनकी खुद की दुकान है और इनका 90% खुद का मैन्युफैक्चरिंग है, 90% खुद का मैन्युफैक्चरिंग है और होलसेल सबसे सस्ता और सबसे अच्छा। हमारे यहाँ लाड़ू, पेड़ा, मोदक, कड़क मोदक, कड़क बूंदी लाड़ू, नरम मोतीचूर, ये सब फेमस है हमारे यहाँ। फरसान फेमस है अपने यहाँ, चकली ये फेमस है हमारे यहाँ। दिवाली गणपति में खूब बिकता है चकली। ये 90% आइटम अपना जो है फेमस है और खूब अच्छा है और इसका मैन्युफैक्चरिंग जो अपना खुद का है।
जर कोणाला व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही सप्लाय वगैरे करता का?
हाँ, करते हैं, लेकिन अभी थोड़ा कम किया है क्योंकि यहाँ जो है इतना भीड़ होता है दुकान पे कि हम लोग को जो है काम करने के लिए समय मिलता है।
तर गणपतीच्या नंतर तुम्ही करू शकता.
करू सकता है।
जर मित्रांनो कोणाला जर व्यवसाय जर करायचा असेल ना तरी तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. मी ह्यांचा पूर्ण दुकानाची डिटेल आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही ह्यांच्याशी जरूर संपर्क करा. धन्यवाद दादा. इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ना वेफर बघायला मिळतील जे आपण आपल्या पाहुण्यांना वगैरे देऊ शकतो. हे बघा, काय प्राइस आहे यांची? हे वेफर जे आहेत ना हे अर्धा किलोचे यांच्याकडे पॅकेट आहेत जे 140 रुपयाला तुम्हाला अर्धा किलो मिळेल आणि 240 रुपये तुम्हाला किलोने मिळतील. बघा वेफर बघा, हे आपण आपल्या पाहुण्यांना वगैरे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जे पाहुणे येतील त्यांच्यासाठी आपण त्यांना देऊ शकतो.
भावनगरी है, गाठिया है, फरसान है, 200 रुपये किलो होलसेल भाव, सबसे अच्छा और सस्ता,
हा मित्रांनो, तुम्हाला जर भावनगरी जरी घ्यायची असेल किंवा गाठिया घ्यायची असेल किंवा तुम्ही फरसाण जरी घेतलात ना, हे सगळे 200 रुपये किलोने तुम्हाला मिळतील.
प्युअर बेसन
हे स्वतः हे बनवतात. हे बघा, एकदम फ्रेश आहे.
वेफर है, मिरी वेफर है,
केळ्याचे वेफर पण इथे तुम्हाला मिळतील. काळी मिरीचे वेफर आहे त्यांच्याकडे बघा. आपले नॉर्मल वेफर पण आहेत केळ्याचे. तसे त्यांच्याकडे चिवडा वगैरे पण आहे.
भेल है, चिवड़ा है,
भेल आहे, ही चिवडा आहे. हे बघा, उपवासाचा पण चिवडा इथे मिळेल बघा. हा बघा, हे येलोवाले जर तुम्ही घेतलात ना हे 340 रुपये किलो आहे. आणि हे तुम्ही जर काळी मिरीचे वेफर घेतलेत ना केळ्याचे तर 300 रुपये किलोनी आहे.
300,
आणि हा भेल कशी आहे?
भेल 220 रुपये किलो, फेमस है भेल हमारे यहाँ।
220 रुपये किलो. ही 220 रुपये किलोनी तुम्हाला भेल मिळेल.
50 रुपये पाकिट आहे।
हे बघा, हे 50 रुपयाला तुम्हाला पाकिट मिळेल असं छोटं. बघा किती मस्त आहे भेल. हे आपण घरगुती खाण्यासाठी वगैरे पण मस्त आहे ही. हे भावनगरी गाठिया पण आहे यांच्याकडे. हे बघा या टाईपमध्ये ही 200 रुपये किलो. आणि हे साबुदाण्याचं कसं आहे?
साबुदाना 240 रुपये किलो।
हे 240 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. बघा मस्त आहे. हे आपण आपल्या उपवासाला वगैरे पण खाऊ शकतो. हा
ओवा युक्त तिखट सेव बारीक, ही तिखट सेव फेमस आहे।
हा, हे बघा या टाईप म्हणजे अशी तिखट भेल आहे, या प्रकारे तुम्हाला ना तिखट शेव पण मिळेल, ही बघा. आणि हे गार्लिक मिक्सरमध्ये मिक्सर चिवडा पण आहे यांच्याकडे.
गार्लिक मिक्सर आहे, प्युअर बेसन 220 रुपये किलो आहे.
हे कसं आहे, काय प्राइस आहे? हा 220 रुपये किलो. आणि ही शेव कशी आहे?
220 रुपये किलो आहे.
ही पण 220 रुपये.
हां, प्रॉपर बेसन आहे.
हे 220 रुपये किलो. याच्यामध्ये प्रॉपर बेसन आहे. हे ओवायुक्त ना तिखट गाठिया पण आहे त्यांच्याकडे. हे 200 रुपये किलोने मिळेल. आणि हे कसं आहे?
200 रुपये किलो. दाल मोठ आहे, मिक्स दाल मोठ मस्त.
ही डाळ मूठ आहे, मिक्स डाळ मूठ आहे. हे बघा, 200 रुपये किलोनेच मिळेल. आणि जर सिंगल जो असं पॅकेट वगैरे हवे असेल तरी मिळतात का असे?
50 रुपये पाव किलो पाकिट आहे.
50 रुपये पाव किलोने तुम्हाला पॅकेट मिळेल. असे जर तुम्हाला जर किलोने नाही घ्यायचं असेल तर त्यांच्याकडे पॅकेट पण आहेत पाव पाव किलोचे. बघा किती व्हरायटी आहे बघा. तसेच त्यांच्याकडे शेव पण तुम्हाला मिळेल. हे बघा, ही भेल शेव आहे.
भेल सेव
कशी आहे ही?
50 रुपये पाव, 200 रुपये किलो.
50 रुपये पाव किलो आणि 200 रुपये किलो आहे. तसेच ह्यांच्याकडे ना फरसाण वगैरे पण खूप फेमस आहे. एकदम फ्रेश आहे बघा फरसाण. ह्याची काय प्राइस आहे?
50 रुपये पाव किलो.
50 रुपये पाव किलो आहे आणि 200 रुपये किलो.
हो किलो.
50 रुपये पाव किलो आणि 200 रुपये किलोने मिळेल तुम्हाला. एकदम मस्त आहे बघा. हे बघा, पोह्यांचा पण चिवडा तुम्हाला असं मिळेल. जर तुम्हाला पाव किलो पण तुम्ही घेऊ शकता किंवा किलोने पण तुम्ही घेऊ शकता. 240 रुपये किलोने मिळेल तुम्हाला. हे बघा, हे सगळं स्वतः बनवतात. हे होलसेलने मिळेल तुम्हाला सगळ्या गोष्टी इकडे. मित्रांनो हे बघा, हे असे पातळ पोहा पण तुम्हाला मिळेल, जे आपण आपले पाहुणे घरी येतात ना गणपतीला, त्याच्यासाठी देण्यासाठी मस्त हा पोहा आहे. हा बघा, हा कसा आहे, काय प्राइस आहे?
240 किलो, 60 रुपये पाव.
60 रुपये पाव किलो आणि 240 रुपये किलोने मिळेल तुम्हाला. हे बघा, मस्त आहे. आपल्या पाहुण्यांना वगैरे द्यायला एक नंबर आहे. मका चिवडा पण आहे यांच्याकडे.
200 रुपये किलो.
हा 200 रुपये किलोने मिळेल.
हा स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हे बघा, हे स्वतः बनवतात हा मक्याचा चिवडा. हा 200 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. हे बघा. आणि हा गोड चिवडा कसा आहे?
तिखट गोड नवरत्न चिवडा 200 रुपये किलो.
नवरत्न, हा नवरत्न चिवडा पण आहे यांच्याकडे. हा 200 रुपये किलोने मिळेल तुम्हाला. 50 रुपये पाव किलो आहे. हे बघा, हा खायला पण एकदम चांगला लागतो, मस्त आहे एकदम. गोड आणि तिखटमध्ये असतो हा चिवडा. हे बघा, ह्या टाईपमध्ये तुम्हाला ना भाजणी चकली जरी हवी असेल ना तरी ती मिळते. ही बघा, काय प्राइस आहे यांची?
240 किलो, 120 ला अर्धा किलो.
120 रुपयाला तुम्हाला अर्धा किलो येईल. ही अशी पॅकेट आहेत त्यांच्याकडे 120 रुपयाला. 240 रुपये अर्धा किलो आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या चकल्या पण आहेत त्यांच्याकडे. तसे तिका सेव, वेगवेगळ्या प्रकारची चिवडा तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे बघा, यांच्याकडे चिवड्यामध्येच व्हरायटी बघा किती आहे. तुम्हाला जर ज्वारी बाजरीची पण चकली जर हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळते.
खूप कुरकुरी आहे.
ही बघा, एकदम कुरकुरीत आहे. कशी आहे ही? ही तुम्हाला 60 रुपये 200 ग्राम मिळेल. ही बघा, मस्त आहे. हे असं आपल्या घरात लहान मुलं वगैरे जरी असतील ना तरी तुम्ही त्यांना हे देऊ शकता. इथे तुम्हाला ना जर मिठाई जरी हवी असेल ना गणपती बाप्पासाठी तर हे बघा, इथे तुम्हाला सगळ्या प्रकारची तुम्हाला मिठाई मिळेल. हे बघा, हलवा आहे, पेढे आहेत, कंदी पेढे आहेत, लाडू आहे, काजू कतली आहे, म्हैसूर आहे, हे बघा खाजा वगैरे आहे.
पेड़े, कंदी पेड़े,
वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला लाडू मिळतील इथे.
मेथी लाडू,
तर चला आपण जाणून घेऊया त्यांच्याकडे कसे काय किलोने आहेत ते.
मेथी लाडू
हे बघा इथे ना म्हैसूर आहे, कशी किलो आहे?
220 रुपये किलो.
हे 220 रुपये किलोने मिळेल. आणि
मोहन थाल प्युअर घी का है,
मोहनथाल हे प्युअर घीमध्ये बनवलेलं आहे, 320 रुपये किलोने मिळेल.
320 किलो. ये मिल्क केक है, हाँ, 520 रुपये किलो,
मिल्क केक 520 रुपये किलोने मिळेल.
220 किलो,
हे 220 रुपये किलोने मिळेल. आणि हलवा कसा आहे?
220 रुपये किलो.
220 रुपये किलो.
ये कलाकंद बर्फी है, 520 रुपये किलो,
कलाकंद बर्फी कशी आहे? 520 रुपये किलोनी. आणि काजू कतली कशी आहे?
720 रुपये किलो.
620 रुपये किलोने मिळेल तुम्हाला. आणि पेढे
पेड़े 480, 520 किलो. ये 520 कंदी पेड़े, 480,
हे 520 रुपयाने आहेत, हे 480 रुपयाने आहेत. आणि हे कसे आहेत?
520 रुपये हो कंदी पेड़े,
हे कंदी पेढे आहेत ना? हे कंदी पेढे आहेत, 520 रुपये किलोने मिळतील. पेढ्यामध्ये वेलची, जायफळ वगैरे सगळं त्याच्यामध्ये मिक्स आहे, एकदम चांगला लागेल हा कंदी पेढा. तसे त्यांच्याकडे ना असे बुंदीचे लाडू पण आहे, 220 रुपये किलोने आहेत.
220 किलो.
या आपण समजा पूजेला वगैरे गणपती बाप्पासाठी आपण जी पूजा घालतो किंवा जे पाहुणे आपल्याकडे येतात त्यांना पण देण्यासाठी मस्त आहेत, किंवा गणपती बाप्पाला असा प्रसाद म्हणूनही आपण ठेवू शकतो. 220 रुपये किलोने तुम्हाला मिळतील. डिंकाचे लाडू पण आहेत, हे गुळापासून बनवलेले.
गुळाचे आहेत,
कसे आहेत हे किलो?
ते 9 रुपये एक पीस है,
9 रुपयाला एक मिळेल. हे बेसनाचे आहेत ना?
हाँ, 280 रुपये किलो.
बेसनाचे लाडू पण आहेत त्यांच्याकडे, जे 220 रुपये किलोने आहेत. हे स्वतः बनवतात हे. आणि हे कसं आहे?
सोन पापड़ी 220,
सोनपापडी तुम्हाला 220 रुपयाने मिळेल.
220.
ते पण 220.
खाजा
खाजा पण तुम्हाला 220 रुपयाने मिळेल. बालुशाही आहे, कशी आहे बालुशाही?
220 किलो.
हे 220 रुपये किलो आहे. बुंदी पण यांच्याकडे मिळते. हे बघा, हे बघा बुंदी बघा, ही बघा, हे स्वतः बनवतात. हे 220 रुपये किलोने तुम्हाला मिळेल बुंदी.
गुळाचे मेथी लाडू,
तर ना लाडू पण आहे त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे बघा, जे आपण आपल्या पाहुण्यांना वगैरे देऊ शकतो किंवा बाप्पाला नैवेद्य म्हणून पण दाखवू शकतो. हे कुठले आहेत?
मेथी लाडू
हे मेथी लाडू आहेत. कसे आहेत?
ये 6 रुपये एक पीस,
6 रुपयाला एक पीस मिळेल. आणि हे कसे आहेत?
4 रुपये एक पीस, 400 रुपये शेकडा है.
4 रुपये. 4 रुपयाला एक पीस मिळेल. 100 जर घेतले तर 400 रुपयाला मिळतील. हे बघा, हे मस्त आहेत आपल्या पाहुण्यांना वगैरे देण्यासाठी किंवा आपण बाप्पाला नैवेद्य म्हणूनही दाखवू शकतो. मस्त आहेत बघा एकदम. आणि हे सगळे लाडू तुम्हाला मिठाई जी मिळेल ना, हे सगळी तुम्हाला फ्रेश मिळेल आणि हे स्वतः बनवतात हे.
2 तारीख से मिलेगा. मावा मोदक जो है वो 520 रुपये किलो है.
हां,
मावा मोदक में वेलची, जायफल सब नेचुरल आएगा आपको और अच्छा क्वालिटी का मिलेगा आपको.
तुम्हाला जर मावा मोदक जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतील तुम्हाला. तसेच यांच्याकडे बघा आपल्या गणपती बाप्पाच्या बाजूला ठेवण्यासाठी पण असे मोदक तुम्हाला मिळतील.
कड़क बूंदी
कडक बुंदीचे मोदक आहेत, छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सगळ्या प्रकारचे मोदक तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, हे बघा, तुम्हाला जर गणपती बाप्पाच्या बाजूला ठेवायसाठी असे बुंदीचे मोदक तसेच लाडू पण मिळतील तुम्हाला. हे बघा, ह्या टाईपमध्ये असे लाडू पण आहेत त्यांच्याकडे. यांच्याकडे छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सर्व प्रकारचे लाडू तुम्हाला मिळतील. हे बघा, हे बघा, काय प्राइस आहे याची?
50
50 रुपयाला. आणि ह्याची 130 रुपयाला. हे 70 रुपयाला, 240, 450, हे 1500 रुपयाला आहे.
1500
हा एकदम किती किलोचा आहे हा अंदाजे?
ये
हा अंदाजे आहे ना 4.5 ते 5 किलोचा मोदक असेल, जे आपण आपल्या गणपती बाप्पाच्या बाजूला ठेवू शकतो. हे बघा, हे बघा, त्यांच्याकडे छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत सगळ्या प्रकारचे मोदक तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, जर तुम्हाला कडकडे लाडू जरी हवे असतील ना, ज्या ते पण यांच्याकडे मिळतात. कसं आहे पॅकेट?
300 रुपये सैकड़ा है।
300 रुपये 100 येतील तुम्हाला हे लाडू. हे बघा, असे वेगवेगळे कडकडे लाडू पण त्यांच्याकडे मिळतील तुम्हाला. हे अनारसे बघा, एकदम फ्रेश अनारसे आहेत हे. हे 70 रुपयाला तुम्हाला 6 पीस येतील. हे बघा, हे नैवेद्यासाठी पण बाप्पाला चांगले आहेत. हे बघा, मस्त आहेत एकदम.
आणि
मित्रांनो, यांच्याकडे ना हे बघा, ह्या प्रकारचे असे लाडू पण जर तुम्हाला हवे असतील ना तर ते मिळतील तुम्हाला. यांच्याकडे 40 रुपयापासून 200 रुपयापर्यंत तुम्हाला लाडू मिळून जातील, जे आपण बाप्पाच्या बाजूला ठेवू शकतो. हे सगळे बुंदीचे लाडू आहेत. हे बघा, तसेच यांच्याकडे ना कचोरी पण तुम्हाला मिळेल, एकदम फ्रेश कचोरी आहे, हे स्वतः बनवतात.
गरमागरम
हे बघा, हे बघा, एकदम गरम गरम कचोरी आहे ही, एकदम फ्रेश असते.
आणि गरम कचोरी जेव्हा पाहिजे गरम भेटणार.
हे किती दिवस राहते अंदाजे?
15 ते 20 दिवस.
15 ते 20 दिवस ही कचोरी राहू शकते. हे आपण आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना वगैरे तुम्ही देऊ शकता. एकदम फ्रेश आहे कचोरी. कशी किलो आहे ही?
हे 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. ही 200 रुपये किलोनी मिळेल. अजून एक इथले नेहमीचे कस्टमर आले आहेत, ते आपण ह्या दुकानाबद्दल त्यांचा रिव्ह्यू घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
इथले पदार्थ कसे असतात, म्हणजे क्वालिटी वगैरे कशी आहे इथल्या पदार्थांची?
क्वालिटी खूप छान असते म्हणून आम्ही इथे येतो. आमचं महिलांचं हळदी कुंकवाचं सामान पण आम्ही इथूनच घेतो. कचोरी खूप छान असते, गरम आणि खुसखुशीत असते आणि वेफरची क्वालिटी पण छान असते.
चांगली असते, म्हणजे इथले सगळे पदार्थ फ्रेश असतात.
म्हणजे इथे घेतलेले सगळे आयटम खूप छान असतात.
तुम्ही कुठून आलात हे वस्तू घेण्यासाठी?
मी सांताक्रूझवरून आले.
सांताक्रूजवरनं इथे आलात वस्तू घेण्यासाठी. बघा मित्रांनो, यांच्याकडे तिथून लांबून लांबून लोक इथे घ्यायला येतात, कारण इथे सगळं होलसेलने इथे मिळतं. दादा, तुम्ही इथून नेहमी पदार्थ घेता का?
नमस्कार. हो, घेतो घेतो.
कसे असतात इकडचे पदार्थ?
नाही, चांगल्या प्रकारचे असतात. चांगलं, हां, क्वालिटी चांगली असते, रेट रिजनेबल असतात आणि काही प्रॉब्लेम नाही ते.
चांगले असतात एकदम? हा, चांगले असतात एकदम, म्हणजे लोक इथे येऊन घेऊ शकतात.
हो हो, घेऊ शकतात, घेऊ शकतात.
एक बाजारभावापेक्षा इथे एकदम तुम्हाला स्वस्त दर.
माझा हा रेट रिजनेबल असतो, क्वालिटी चांगली असते. मला वाटतं त्याने ते मला माहीत नाही, पण मला वाटतं की त्याने वापरलेलं जे हे असेल, तेल असेल किंवा म्हणा, ते पण चांगल्या पद्धतीचं आहे असं वाटतं आहे मला.
धन्यवाद दादा.
Thank you.
मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, एकाच दुकानात तुम्हाला बघा सगळं होलसेल रेटने मिळेल. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची चिवडा मिळेल तुम्हाला, लाडू मिळतील, मिठाई मिळतील, मोदक, जे आपण खाण्यासाठी जे पदार्थ जे असतात, कचोरी, चिवडा, शेव, तसेच भाकरवडी वगैरे सगळे खाण्याचे पदार्थ ह्यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला मिळतील.
200 रुपये.
तर तुम्ही जर इथे आलात ना तर ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे सर्व पदार्थ आहेत ना जे तुम्हाला एकदम रिझनेबल आणि होलसेल रेटने मिळतील. तर तुम्ही ह्या शॉपला जरूर व्हिजिट करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.